विजापूर पडताच मोगली फौजा लगतच्या पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा भागात पांगल्या. सालार सर्जाखानासह झाडून सारे विजापुरी सरदार औरंगजेबाला मिळाले. आपले खान विजापूरभोवती पांगते ठेवून विजापुरावर हत्यारी बंदोबस्त बसवून औरंगजेबाने विजापूर सोडले. तो सोलापुराकडे निघाला. कर्नाटकातून हरजीराजांचे सारखे हरकारे येत होते. राजांनी अंदाज केल्याप्रमाणे मिळतील ते कर्नाटकातील सरदार गळाला लावून आपले फौजबंद खान सीमेवर पेरायला औरंगजेबाने सुरुवात केली. हरजींची कुमक करायला पाठविण्यासाठी राजांनी केसोत्रिमल व संताजी घोरपड्यांना यात घेतले. समोर जिंजीकोट फिरत असलेले राजे त्यांना म्हणाले, केसोपंत, तुम्ही आता संताजींसह कर्नाटकात हरजींच्या कुमेकेला आपल्या जमावानिशी उतरा. रघुनाथ पंत गेल्यापासून हरजी एकले एवढा प्रांत सांभाळत आहेत. जैतजी काटकर काकडे आहेत त्यांच्या दिमतीला. तुम्ही त्यांना रघुनाथ पंतांच्या ठाई आहात. त्यांच्या तुमच्या एक विचारे कर्नाटक राखून असा. राजांनी केसोत्रिमल व संताजींना मानवस्त्रे दिली. हरजीराजांची जोड करण्यासाठी निरोप दिला. निळोपंत, मुद्रा त्रासिक दिसते तुमची तब्येत. महाराज बोलत दफ्तरी दालनातील पेशव्यांच्या समोरच आले. निळोपंतांनी चमकून वर पाहिले. त्यांचे डोळे पाणथरून आले. उपरण्याचा शेव त्यांनी नेत्रकडांना लावला. पेशवे, झालं काय? राजांचाच आवाज विचारताना चिरकला. <clears throat> भोवतीचे हत्यारी पहारेकरी चमकून बघू लागले. काय सांगायचं स्वामी, आम्ही पेशवे कोणास आता कसं तोंड दाखवणार? आमचाच एक जवळचा नातेवाईक कैद करून गुलामास म्हणून घेऊन गेला माजोर हबशी. डोळ्यास डोळा नाही लागत ते ऐकल्यापासून. पंडितराव, चेऊलच्या सुभेदार रायाजी सदरप्रभूंना स्वार द्या. धर्मखात्याचे प्रमुख मोरेश्वर राजांचे सांगणे ध्यानपूर्वक ऐकत होते. कोण वजेचा रायाजींना स्वार द्यायचा स्वामी? मोरेश्वरांनी विचारले. चेऊलच्या एका निपुत्रिक बाईची अखेरची इच्छा होती की आपला जमीन जुमला मोर्याबाबांच्या चिंचवड मठास आपल्या माघोर द्यावा. बाई आत गेल्या.
जाण्यापूर्वी त्यांनी आम्हास आपली इच्छा निरोप्याकडून कळविली आहे. त्या बाईंचे नाव, जमिनीचा तपशील मोरेश्वर पंडितरावांना सांगता सांगताच महाराज थांबले. केवढ्या तरी चमत्कारिक सत्याने त्यांचे मन भरून आले. कोण, कुठली, आम्ही ना पाहिली देखलेली स्त्री असावी. आपले सारे हक्काचे ते मोर्याबाबांच्या धर्मस्थानास अर्पून टाकते आणि शिर्के, अर्जुनजी, अचलोजी, महाजी जी म्हणत म्हणत मनसबांसाठी औरंगतळावर चालत जातात.